नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे maharastrian पद्धतीने दहीपासून कढी. कढी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण 500 ग्रॅम दही घेतला आहे. त्यानंतर आपण फोडणीसाठी घेतला आहे हिरवी मिरची, लसूण, खोबरे, 2 चमचे चणा डाळीचे पीठ आणि जिरे. त्यानंतर आपण फोडणीसाठी वाटण तयार करून घेऊया. वाटणसाठी आपण घेतला आहे हिरवी मिरची, लसूण, खोबरं आणि जिरे. याचं सुकं वाटण करायचं आहे. या वाटणमध्ये आपण पाणी टाकणार नाही आहोत. त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दही एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्या दहीमध्ये टाकणार आहे 2 चम्मच जे चणा डाळीचे पीठ घेतले होते ते, अर्धा चम्मच हळद आणि एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. हे पहा, इथे मी फिरवून घेतलं आहे. राहिलेलंही दही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेतलं आहे. तुम्ही हे फेटूनही घेऊ शकता. हे पहा, राहिलेलं दहीही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेतलं आहे. त्यानंतर कढी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल थोडेसे गरम होऊन देऊ. त्यानंतर टाकूया 1 चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. हे पहा, मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर टाकूया कढीपत्ता आणि अर्धा चमचालाही कमी हळद. त्यानंतर आपण जे फोडणीसाठी सुकं वाटण केलं होतं तेही टाकून घेऊया. त्यानंतर ही सर्व फोडणी गॅसच्या मंद आचेवरती 1 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. हे पहा, इथे मी व्यवस्थित फोडणी परतवली आहे. त्यानंतर जे आपण दही फेटून घेतलं होतं ते टाकून घेऊया. त्यानंतर टाकूया एक्स्ट्राचे पाणी. त्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकले आहे 1.5 चम्मच. सर्व कढी आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर गॅसच्या मंद आचेवरती 5 मिनिटं कढी छान उकळून घ्यायची आहे. आणि लास्टला आपण टाकणार आहे कोथिंबीर. हे पहा, तयार झाली आहे आपली maharastrian पद्धतीची कढी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब नक्की करा. Thank you.